बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे. सध्या सर्वत्र या पर्वाच्या ग्रँड फिनालेची आणि यंदा बिग बॉसची ट्रॉफी कोण उंचावणार याची चर्चा रंगली आहे. पाचव्या पर्वाला यावर्षी अठ्ठावीस जुलैपासून सुरुवात झाली होती. पहिल्या दिवसापासूनच हे पर्व चांगलेच चर्चेत आहे. घरात झालेले वाद, भांडण, टास्क, निकी अरबाजची मैत्री, टीम बीचा खेळ या सगळ्या गोष्टींमुळे यंदाचा सीझन सुपरहिट ठरला. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये झालेल्या वादांवर सामान्य लोकांप्रमाणे कलाविश्वातील अनेक सेलिब्रिटींनी प्रतिक्रिया दिल्या होत्या. काही कलाकारांनी तर बिग बॉसच्या घरात एक दिवस जाण्याची इच्छा देखील व्यक्त केली होती. याशिवाय प्रिया बापट, सई ताम्हणकर अशा बहुतांश कलाकारांनी यंदाच्या सीझनबद्दल व्यक्त झाले होते. अशातच मनोरंजन विश्वातील एव्हरग्रीन अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐश्वर्या नारकर यांना त्याच्या चाहत्याने बिग बॉसबद्दल प्रश्न विचारले होते. मराठी नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून ऐश्वर्या नारकर घराघरात लोकप्रिय झाले आहे. त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सध्या त्या झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारत आहेत. ऐश्वर्या सोशल मीडियावर कायमच सक्रिय असतात. नुकताच त्यांनी इंस्टाग्रामवर आस्क मी क्वेश्चन घेतले होते. यात बिग बॉसची ऑफर आली तर तुम्ही स्वीकारणार का, असा प्रश्न अभिनेत्रीच्या चाहत्याने त्यांना विचारला होता. चाहत्याच्या हटके प्रश्नावर ऐश्वर्या नारकर यांनी काय उत्तर दिलं हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चाहत्याने विचारलेल्या प्रश्नावर नाही असं एका शब्दात अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी उत्तर दिलं. या दरम्यान बिग बॉस मराठीबद्दल सांगायचं झालं तर उद्या म्हणजेच सहा ऑक्टोबरला या शोचा ग्रँड फिनाले सोहळा पार पडणार आहे. रितेश देशमुख यावेळी यंदाच्या पर्वाचा विजेता कोण ठरणार याची घोषणा करणार आहे. तर अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.